हॅलो फ्रेंड्स, आज आपण पफ बाही कशी शिवायची ती बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे न्यूजपेपर घेतलेला आहे. हे बघा, न्यूजपेपर आपण असं ठेवून घ्यायचा आहे. तर ही बंद बाजू आहे ना, ती आपल्या साईडने राहिली पाहिजे, अशी ठेवायची आहे पेपरची घडी. तर चला मग पफ बाही कशी कट करायची तर ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम मेजरमेंट घेऊया. तर आपल्याला बाहीची लांबी ही दहा ठेवायची आहे. तर त्यामध्ये आपण एक इंच जास्त घेणार आहोत, तर म्हणजे अकरा घेणार आहोत. तर अकरावरती आपण खून करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीनं. आणि जेवढी आपली छातीचा भाग असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर इथं मी छत्तीस साईजसाठी ब्लाऊजची कटिंग करणार आहे. तर त्यासाठी मी इथे नऊची घडी घेणार आहे. तर हे बघा, जेवढा तुमचा छातीचा भाग असेल तेवढा तिथं घ्यायचा आहे. तर हे बघा, तर मी आता खुणा करून घेतलेला आहे. तर आपण त्याचा बॉक्स तयार करून घेणार आहोत. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. तर हे बघा, आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण आता बाही कशी सुरुवातीला कशी कट करायची ती बघणार आहोत. तर हे बघा, इथून आपण तीन इंचावरती खून करून घेणार आहोत आणि ह्या साईडनी पण तीन इंचावरती खून करून घेणार आहोत. आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट म्हणजे असा बाहीचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, तर बाहीचा आपण आकार देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर खालील आपला दंडघेर हा साडेपाचचा आहे, त्यामध्ये दीड इंच मार्जिन ठेवणार आहोत आपण. आणि हे आणि हे पॉईंट जोडून घेणार आहोत. ते बघा, आपल्या बाहीचा आकार पूर्ण असा झालेला आहे तयार. तर आपल्याला पफसाठी एक्स्ट्रा घ्यायचं आहे, तर ते कसं घ्यायचं मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला जेवढा जास्त पफ हवा असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता.
तर हे बघा, मी इथे चार इंच एक्स्ट्रा घेणार आहे, तुम्ही पाच इंच पण घेऊ शकता. हे बघा, चार इंचावरती बॉक्स करून घ्यायचा आहे आणि जेवढी आपली छाती आहे त्याचं निम्म घ्यायचं आहे, म्हणजे नऊ, नऊचं निम्म किती होतं बघायचं आहे. बघा, असा टेप ठेवायचा नाही तर निम्म करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचा आपण बॉक्स तयार करून घेणार आहोत. हे बघा, असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. सॉरी, ते बघा, आपण आता त्याचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर त्याला आपण शेप देऊन घेणार आहोत. तर साधारणतः इथून दीड इंचावरती खून करायची आहे आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट असं आकार देऊन आपल्याला या बाहीमध्ये मिक्स करायचा आहे त्याचा पॉईंट. ते बघा कशी करायची, असं गोल आकारमध्ये घ्यायचं आहे. ह्या पॉईंटमध्ये हे पॉईंट गेला पाहिजे बरोबर आणि हा तसा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे तुम्हाला मी. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आपली बाही छान अशी झालेली आहे. तर तिला आपण आता कट करून घेणार आहोत. हे बघा, आपली बाही अशी कट झालेली आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर तुम्हाला मी ती खोलून दाखवते आपली बाही कशी होती. हे बघा, आपल्या बाहीचा आकार असा होतोय, खूप छान दिसते शिवल्यानंतर. तर आपला कुठपर्यंत आपल्याला टक्स मारायचे तिथपर्यंत आपण छोटंसं टक्स मारून हे घेणार आहे, कट करून घेणार आहोत. हे बघा, तर इथपर्यंत आपल्याला प्लेट्स मारीत यायचं आहे दोन्ही साईडनी. एकदम छान अशी बाही तयार होती शिवल्यानंतर. तर मी तुम्हाला मी एक ब्लाऊजची बाही कशी शिवलेली आहे ते दाखवते. प्लेट्स मारताना आपण जो शोल्डरकडे जॉईन करणार आहोत भाग, त्या साईडने आपल्याला प्लेट्स मारून घ्यायचे आहे. एकदम छोट्या छोट्या प्लेट्स मारून घ्यायचे आहे हे अशा.
ही बघा, अशा प्लेट्स मारून घ्यायच्या आहे. त्याच पद्धतीने इकडल्या साईडनी पण इकडं तोंड करून आपल्याला ह्या साईडनी प्लेट्स मारून घ्यायची आहे. एकदम छान अशी ही बाही तयार होते. तर मी तुम्हाला दाखवते शिवलेली बाही मी कशी शिवलेली. बाहीचा लुक असा दिसतोय, खूप छान अशी होती ही बाही. हे बघा, एकदम छान असा पफ त्या येतोय त्या बाईला, खूप छान दिसती घातल्यानंतर. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.